अशी कडक झालेली आहे मच्छी. हा एक बला आणि बागडे आहे. हे बघा किती मोठा आहे बाबा मासा.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
चला गाईज, खूप छान मस्त एक वर्कआउट आपला झालेला आहे आणि थंडी बी इतकी चालू झालेली आहे, भरपूर अशी थंडी लागते, पण तरी आपल्याला फिट राह राहायचं आहे तर त्यासाठी आपल्याला वर्कआउट करायलाच पाहिजे. पण खूप छान, मी तर बोलते खूप छान वाटते वर्कआउट. तुम्ही म्हणजे असे नाही कुठले प्रोडक्ट घेतले नाही काय घेतलं तरी सकाळी उठून म्हणजे असं एक्सरसाइज कराच, खूप भारी वाटते. तर चला मस्त आहे की माझं तर झालेलं आहे, आता मुलांना उठवते. मुलं काय अजूनपर्यंत उठत नाही, मगाचपासून त्यांना आवाज देते. तर पहिले त्यांना उठवते, म्हणजे त्यांची तयारी करायची, शाळेत जायची. आणि आता मी वर्कआउटचं म्हणजे पहिलं मी सगळं सर्व काय असे खात होतो, महिना झाला म्हणजे भात बीत, पण आजपासून पूर्ण म्हणजे माझा रुटीन चेंज होणार आहे, म्हणजे खाण्यापिण्यामध्ये. म्हणजे सर्वात आम्ही भात बीत खायचो ना, मग आता फक्त चपातीच खाणार आहे. का सांगू, मी बोल आता एक महिना सर्व काय खाल्ला, पण आता परत आपला रुटीन चालू केला पाहिजे. म्हणजे हाय तसं म्हणजे खाणं, पहिला काही एक खात होतो मी, पण माझं हाय तसंच वजन आहे. पण मला अजून मला आता माझं साठवर आहे वजन, पण आता मला पन्नास वय यायचं आहे. त्याच्यामुळं मी बोलो अजून व्यवस्थित एकदम करायला पाहिजे, व्यवस्थित खाणं पिणं. मी काही बी खात होतो ना त्याच्यामुळं. तर चला आता आजपासून तर मस्त आहे की खाण्याच्यामध्ये मी बदल करणार आहे. किंवा महिना महिना दीड महिना मी काही एक खाल्लेलं आहे, पण आता नाही, आता एकदम स्ट्रिक्टमध्ये करणार आहे आणि चपाती खाणार आहे. भात बीत खात होतो पण आता बंद करणार आहे. तर चला काहीच आता पहिलं मी मुलांना उठवते, पण त्यांची तयारी करायची आहे, शाळेत जायचे, आंघोळ बिंगोळ करायचे ना, मला बी घर साफ करायचे, भरपूर घरामध्ये घाण आहे. तर गाईज कंटिन्यू करा आपला ब्लॉग, काय काय होतं ते पूर्ण तुम्हाला शूट करून दाखवते. काय करतात बघू हा आपण. ए तू काय करतोस इथं जीविका? ए जीविका, अरे आंघोळ नाही करायची, पटापट चल, शाळेत जायला टाइम होतो त्याला उठ. बाबुआ, ए बाबुआ, बाबुआ. गाईज मुलं का उठाचं नाव घेत नाही, मगातपासून उठवते काय उठत नाही. तर चला मी आता साफसफाई करते, भरपूर अशी घाण आहे. काल ना टी व्ही बघतानाच हॉलमध्येच मी झोपून गेलो, तर त्याच्यामुळं काहीच केलं नाही. तशी मी करते साफसफाई करते रात्रीचे, पण कधी एक असं डोला लागला तर उठलोच नाही. तर चला आता मी पहिलं घर साफ करून घेते सर्व काय.
चला गाईज, मी तर आता सकाळीच लागलेले आहे मस्तपैकी कामाला. तुमची मस्तपैकी छानपैकी अशी मॉर्निंग झाली असेल तर माझीसुद्धा मॉर्निंग झालेली आहे. तर चला अशी लागलेली आहे मी कामाला. आणि सर्व घरामध्ये माझ्या तर भरपूर पसारा, इकडे कप तिकडे अशा बोटल बिटल सर्व एकदम भरपूर पसारा होता. तर मी बोललो आता मुलं उठत नाही तेवढ्यात मी पहिला घर साफ करून घेते. कसं मग भरपूर असा घरामध्ये पसारा होता. आणि आमच्या एकविरीला गेलेले ना, तर आई खायला आणलेला, चिंचा बिंचा आणलेला, तर सर्व खाऊन पूर्ण हॉलमध्ये टाकलेला होता. तर रात्री मी टी व्ही बघताना झोपून गेलो. जितकी झोप आली तर भरपूरच झोप आली, तर मी काहीच केलं नाही, तर सर्व जागोच असा पसारा होता. तर मी बोलू चला पहिला आपण साफ करून घेऊ पूर्ण घर. जरा घर साफ केला आणि जरा बरा वाटते, सकाळचे एकदम प्रसन्न वाटते. आणि इकडं सर्व माझी क्युटी प्रिन्सी तर खूप क्युटीच माझ्या पटापट तोंडात नाव येते. आणि प्रिन्सी येऊन जाऊन माझ्या पाठीपाठीच हिंडत होती. आणि तिला ना अशी मी काम करताना तिला अशी पाठीपाठीच हिंडायला लागतं, पण खूप भारी वाटते. मला तर डॉगी खूप आवडतात. माझ्या एक डॉगी आहे, पण मी दुसरा वेळ डॉगी आणला. किती मस्ती करते, छान वाटते एकदम. चला गाईज, पूर्ण असा हॉल मी पूर्ण साफ केला. भरपूर अशी घरामध्ये घाण होती. आणि आता आपल्या किचनमध्ये जाऊ. किचनमधला नजारा बघा माझा, हे असा आहे सकाळचा पसारा. आता सर्व साफ करते, भांडी बिंडी आहेत. रात्री ए माझी पॅन्ट का खिचतंय? ए सोन्या सोन्या, हे सर्व असं साफ करून घेते पहिला. किचन बिचन घाण झालेलं आहे, तर चला पहिला साफ करते आणि लगेच मी फ्रेश होते. नको या या पिलो या या लवकर या या लवकर, मी चाललो, चल चल. <laughs> का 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 आगाव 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 काय करतय या. गाई सकाळचं वातावरण बघा किती मस्त, असं वाटतं उन्हानच बसावा आणि खूप अशी थंडी लागते. बघा मस्त छान असं वाटते. चला गाईज, किती किचनवर मगाशी घाण होती, पूर्ण भांडे बिंडे घासले, एकदम स्वच्छ असं किचन मी केलेलं आहे. आता जीविकाचं केस विंचरते आणि यांची दोघींची काय मस्ती चालली. ए क्युटी चल तिकडे चल चल जीविका ये केस विंचरायला. मस्त की दिवाबत्ती सुद्धा झाली, मस्त फ्रेश सुद्धा झालेली आहे. आणि जीविकाला तयारी करून पाठवले, फक्त बाबू राहिलेला आहे. कसं बा जीविकाचा लवकरचा क्लास आहे ना, म्हणून जीविकाला जरा लवकर जायला लागते. तर चला काहीच आणि कंटिन्यू करा आपला ब्लॉग. तर आपलं काम तर ओके झालेलं आहे, आता आपण जेवण करायला लागू. तर चला मी तुम्हाला दाखवते मच्छी. तर चला काहीच आणि कंटिन्यू करा आपला ब्लॉग. आपण मच्छी काढू. मच्छी अशी फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. का सांगू, काल भाऊ आलेले आहे ना बोटीवरून, हे बघा पूर्ण कडक झालेली आहे.
हे बघा अशी कडक झालेली आहे मच्छी. हा एक बला आणि बागडे आहेत. हे बघा किती मोठा आहे बाबा मासा. आता याला पाण्याखाली ठेवायला लागेल. आपण नल चालू करू. हे बघा कडक झालेली आहे पूर्ण. हे बघा मस्त पैकी मच्छी मी पूर्ण अशी तोडून घेतली. आता ही मच्छी तर आपली झालेली आहे. आता हे बागडे आपल्याला फ्राय करायचे आहेत आणि ही रशाला काढलेली आहे मिनी मच्छी. हे बघा, आणि इथं कापलेलं आहे मिनी मस्तपैकी कोथिंबीर, टॅमॅटो आणि मिरची आणि लसूण. तर चला आता मी आता कालवण करते आणि ही मच्छी फ्राय करून घेते. बघा आपले बागडे मस्तपैकी होतात आणि ह्याच्यामध्ये गाबोली आहे ना, त्याच्यामुळं ना पूर्ण मिक्स झाली गाबोली. ती डायरेक्ट यांना लागलेली आहे बागड्यांना गाबोली, त्याच्यामुळं खूप आवाज येते. बघा आणि खूप मस्त मस्त फ्राय झालेली आहे. आणि इकडं आहे आणि इकडे आपल्याला फोडणी देते. आपल्याला रस्सा करायचा आहे या मच्छीचा. बघा पटापट आता फोडणी देऊन घेते मी. आणि बाबूनी माझ्या टीव्हीचा आवाजच क- खूप केलेला आहे. मगाचपासून त्याला सांगते कमी कर बाबू आवाज, बाबू काय कमी करत नाही आवाज टीव्हीचा. ह्याच्यामध्ये लगेच मी मच्छी टाकून घेते. एकदम ताजी मच्छी आहे, काल भाऊही आणली होडीवरून. एकदम जास्त रस्सा नाही ठेवत, आमच्या यांना रस्साच लागते, रस्सा नसल्यावर यांना जमणारच नाही. मस्त की झालेलं आहे बघा, आता घातलेलं आहे. आणि आपली फ्राय सुद्धा आता मी भात घालून घेते. त्याला उकळा सुद्धा आलेला आहे आणि इकडे भात सुद्धा घातलेला आहे आणि आपले बागडे सुद्धा मस्त छानपैकी अशी फ्राय झालेले आहेत. तर चला आता आमचे हे ते येतील आता कामावरून जेवायला. तर चला चला गाईच, पहिला मी आता पीठ मस्तपैकी मलून घेते आणि आपला कालवण सुद्धा होते एक साईडला. जास्त नाही चपात्या टाकत, एकदम थोड्या थोड्या टाकते. कसं मग आपल्याला जास्त नाही चपात्या पाहिजे, राहायला नको, दुसरा कोण नाही खायला, मी एकटीच आहे, मी एकटीच चपात्या खाणार आहे. हे बघा मस्तपैकी आता चपात्या टाकून घेते. यांना बोलू पीठ घेऊन या, मी बोलू चपात्यांचा, तर हे चपात्यांचा पीठ आणला.
गाईज चला आता मी आराम केला मगाशी आणि आता ये सुद्धा आलेले आहेत. आता यांना मी पहिला चहा ठेवते. आई मला चहा ठेवायला सांगितलेलं आहे, पहिला चहा ठेवते, पहिला तोंड बिन धुवून घेते मी. तर गाईज कंटिन्यू करा. आणि आपला चहा सुद्धा झालेला आहे. हा बघा मी कोरा चहा ठेवलेला आहे, मस्त त्यांना कोरा चहा देते. आणि सर्व असाच पसारा आहे किचनवरती. आता सर्व मी साफ करून घेते किचन. यांना पहिला चहा देते आणि किचन साफ करते. आणि आम्ही पेनला चाललेलो आहेत. चला गाईज मस्त की मी रेडी झालेले आहे आणि चाललेले आहे पेनला. थोडी भाजी संपलेली आहे त्याच्यामुळं पेनला चाललेले आहे. तर चला आता पहिला भाजी भाजी आणू आणि मिस्टर सुद्धा आहेत. तर चला आम्ही गाडीवर चाललेलो आहे. आणि आमची प्रिन्सी बघा कशी आमच्या पाठी लागली. प्रिन्सी चल येता तू घेऊ, मला चप्पल घ्यायची मस्त की छानपैकी. बघू आता आपल्याला कुठली पसंत पडते. गाईज ही बघा माझ्या बाबूला घेतलेली आहे मस्तपैकी सँडल आणि ही माझी मी चॉईस केली. अय्या पैसे पडले माझे. ही बघा मस्त वाटते, छान आहे क्वालिटी. माझ्या इथूनच चपला जास्त असतात,
ह्याच्यात पाहिजे साईज बघा.
मस्त आहे. आणि ह्याच्यातली मी बघते, मस्त पडली.
सॉफ्ट वाला पाहिजे का?
हे बघा
बसत नाही का पायामध्ये? नाही नाही.
गाईज आता आपण कोथिंबीर घेऊ, मस्त आहे की फ्रेश आहे कोथिंबीर. हे बघा मस्त आहे. आणि खूप असा बाजार भरलेला आहे.
मिरच्या आहेत नाही? मिरच्या आहेत.
मिरच्या आहेत, कोथिंबीर घेते, कढीपत्ता आला.
आला पण आहे.
आम्हाला आला द्या,
आला आहे नाही.
नाही आला. गाईज हे बघा मस्त आहे की आपल्याला फिनेल पाहिजे, फिनेल घेऊ. बघा गाईज आपण इकडे पेरू घेतलेले आहेत, छान मस्त लागतात, मला पेरू आवडतात. बघा गाईज हे बघा मस्त आहे की मी काकड्या घेतल्या, मस्त फ्रेश होत्या काकड्या. वांगी सुद्धा मस्त आहे बघा, आणि भेंडी सुद्धा आहे. गाईज आता आपण शेंगा घेतो तुरीच्या. बघा शिमला आहे, फरसबी आहे, मिरच्या आहेत. मधली गर्दी. गाईज या मस्त आहे की शॉर्मा खायला. हे बघा ना माझे मिस्टर गेलेले आहेत सामान आणण्यासाठी, तर मी शॉर्मा खाऊन घेते पहिला. चला गाईज आत्ताशीच आलो पेनमधून आणि येताना आमच्या चपला सुद्धा गाडीवरून पडल्या, म्हणजे पिशवीच फाटली, समोर लावलेली आई. तर बरे आम्ही परत गेलो रिटर्न, म्हणजे अर्ध्या रस्त्याला पेनला, पण बऱ्या चपला भेटल्या. एकच फक्त माझ्या पिशवीमध्ये आलेली आणि बाबूची चप्पल आलेली, दोन माझे जोड पूर्ण पडलेले. खूप घाबरलेलो, <laughs> चांगल्यामधल्या चपला घेतलेल्या मजून घाबरलेलं. तर चला चपला तर आता आणलेल्या आहेत, परत आम्ही पेनला गेलो आणि परत रस्त्याला पडलेल्या होत्या, भेटल्या. तर चला आता पहिला यांना मी जेवण करते आणि मला वर्कआउट करायला जायचे खाली. तर चला काही गाईज हे बघा कसा सीन आहे, ठेवायला जागा सुद्धा नाही आहे. अशी मी घरात नसलो ना हे असं घराची पूर्ण वाट असते.
आता हे शेंगा बिंगा आणलेले आहेत, पहिला मी वर्कआउट करून येते. आणि ॲपल आणलेले आहेत आणि मी आणलेले आहेत काकड्या, काकड्या आणल्यात आणि हे आहेत पेरू, सर्व काही खायचंच आणलेलं आहे. आणि हा आहे दही आणि ह्याच्यामध्ये तांबटे आहेत आणि भाजी आहे दुसरी, कोथिंबीर आणलेली, आला आणलेले सर्व याच्यामध्ये. पहिला आता काढते मी सर्व काय म्हणजे पिशवीतून, पिशवीमध्ये ठेवलं ना मग ते सर्व हे होतात, म्हणून पिशवीमध्ये कधीच नाही ठेवायची काय, म्हणजे फळं बिलं सुट्टी करून ठेवायची. माझं सर्व सुट्टी करून ठेवते मस्तपैकी ट्रेमध्ये. ए जीविका पडली. चला गाईज, मी चाललेलं आहे मस्तपैकी खाली वर्कआउट करण्यासाठी. काय सांगू, दोन्ही टाईम केला ना तर छान असतं. किती दिवस, महिना दोन महिने बंद केलेला, पण तेव्हा पाऊस पडत होता, पावसाच्या कुठं खाली करायचा. पण आता परत माझा रुटीन चालू झालेला आहे. आता मस्तपैकी छानपैकी करते. तर चला. आणि प्रिन्सीला घेऊन कुठे चालली जीविका? जर तिला घरात ठेव जा, प्रिन्सीला नको आणू इकडं शकोटी करायला.
खालती शेकोटी करायला.
गाईज बघा थंडी लागते आता, मस्त की थंडी लागते, पण आता थोड्या वेळात एकदा वर्कआउट करायला लागलो ना मग गरम करेन. तर चला खाली चाललो मी. गाईज किती मला घाम फुटला बघा, किती जबरदस्त केला मी वर्कआउट, खूप डेंजर. आता आपल्याला शेंगा उकडायच्या आहेत, शेंगा आणलेल्या आहेत ना बाबा. काय हा शेंगा डेंजर गरम केला इकडे बघा. आणि सगळ्यांना थंडी लागते, इकडे स्वेटर घातलेला आणि इकडे मला घाम फुटलेला आहे ना क्युटी. हो मला शेंगा द्यावं, त्याच्यात डिशमध्ये टाका. बाबू माझा बसला पुढंच तिकडं टीव्ही जवळ खायला. गाई ज्या मस्त आहे की शेंगा खायला, अशा रात्रीच्या शेंगा खायला खूप. आता आपल्याला पोपटीला पोपटी बी करायला लागेल, वालांची पोपटी खूप छान लागतं. चला आम्ही या तुरीच्या शेंगा खातो, छान लागतात पण तुरीच्या. गाईज मगाशी किती पसारा होता, असा भरपूर असा पसारा होता किचनवरती. सर्व भांडी बिंडी घासली, सर्व असं व्यवस्थित केलं. जर आता किचन बघाशा वाटते, एकदम स्वच्छ किचन केला आणि लादी सुद्धा पुसून घेतली. चला गाईज आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला गाईज विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.